तुलसी विवाहाची परंपरा. कार्तिक शुद्ध एकादशीपासून देवउठणी एकादशी येते. या दिवशी भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात. त्याच दिवशी तुलसी विवाहाचे विधी पार पडतात. घरोघरी अंगणात सुंदर मंडप बांधला जातो. तुलसीचे वृंदावन सजवले जाते. एका बाजूला तुलसी आणि दुसऱ्या बाजूला शालिग्राम, विष्णूचे प्रतीक, ठेवले जाते. त्यांना पिवळे वस्त्र, हार, फुलं, हलवाखीर आणि मिठाई अर्पण करून विवाहाचे संपूर्ण विधी केले जातात. तुलसीला नवरीप्रमाणे साजशृंगार केला जातो. लाल साडी, चोळी, हिरव्या बांगड्या, नथ, बिंद्या आणि फुलांचे अलंकार याने सजवतात. लोक गाणी म्हणतात. तुलसीच्या लग्नाला चला हो चला, नारायणाच्या घरी मंगल झाला. या विवाहात मुलं, महिलावर्ग आणि वडील मंडळी मोठ्या आनंदाने सहभागी होतात. यानंतर विवाहात जसे मिठाई आणि प्रसाद वाटले जातात, तसेच येथेही मंगल प्रसाद वाटला जातो. तुलसी विवाहाचे धार्मिक महत्त्व. Tulsi Vivah हे केवळ धार्मिक नाही, तर सांस्कृतिक आणि पर्यावरणीय दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचे आहे. तुलसी हे वनस्पती स्वरूपात औषध आहे. तिचा सुगंध वातावरण शुद्ध ठेवतो, मन शांत ठेवतो. हिंदू धर्मात तुलसीला माता समान मानले जाते. घरात तुलसीचे वृंदावन असणे म्हणजे त्या घरात विष्णूचा वास असणे. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि शांती नांदते. तुलसी विवाहानंतर विवाहाची शुभ मुहूर्ते सुरू होतात. अनेक भागात असे मानले जाते की या दिवसानंतर लग्नाचे सण, गृहप्रवेश, मुंज आणि इतर शुभकार्ये करता येतात. तुलसीचे आयुर्वेदीय व आध्यात्मिक महत्त्व. तुलसीचे वैज्ञानिक दृष्ट्याही महत्त्व आहे. ती जंतुनाशक, विषनाशक आणि रोगप्रतिकारक आहे. तुलसीच्या पानात असलेले तत्व श्वसन व पचनक्रिया सुधारतात. म्हणून तुलसीचे सेवन आयुष्य वाढवते असे आयुर्वेद सांगतो. आध्यात्मिक दृष्टीने तुलसी भक्तीचे, पवित्रतेचे आणि संयमाचे प्रतीक आहे. तिच्याशी विष्णूचा विवाह म्हणजे भक्ती आणि परमेश्वर यांचे मिलन, भक्ताचा ईश्वराशी संयोग. तुलसी विवाहामागील गूढ अर्थ. या कथेत दडलेला संदेश असा आहे की भक्ती, निष्ठा आणि सत्यप्रेम हेच परमेश्वराला बांधून ठेवतात.
वृंदेच्या पतिव्रतेचे सामर्थ्य एवढे प्रखर होते की देवांनाही तिचा आदर करावा लागला. आणि जरी विष्णूंनी तिला फसवले तरी अखेरीस तिलाच सर्वश्रेष्ठ स्थान दिले. ही कथा सांगते की त्याग, शुद्धता आणि भक्ती यांना अखेरीस ईश्वर सुद्धा वंदन करतो. समाप्ती. अशा प्रकारे Tulsi Vivah केवळ एक धार्मिक विधी नसून तो एक भक्तीचा सण आहे, ज्यात भगवान विष्णू आणि तुलसी माता यांच्या पवित्र मिलनाचा उत्सव साजरा केला जातो. जे घरात Tulsi Vivah करतात त्या घरात लक्ष्मीचा वास होतो आणि आयुष्यभर सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे शास्त्र सांगते. तुलसी माता की जय, श्री विष्णू भगवान की जय.